चंद्रपूर जिल्ह्यातून एक खळबळ उडून देणारी घटना समोर आली आहे. मध्यरात्री हातरुणावर पत्नी झोपलेली होती, पती बाजूलाच होता अन अचानक पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सविस्तर वृत्तानुसार मृतक पत्नी लताबाई दामोदर येलमुले वय छत्तीस ही घरी झोपली होती. मुलगा निखिल दामोदर येलमुले वय बावीस व अखिल दामोदर येलमुले वय वीस हे रात्रपाळीला कापूस भरण्याकरिता दुसऱ्याच्या घरी गेले होते. त्याच मध्यरात्री आरोपी पती दामोदर मारुती धुडसे वय चाळीस मुले घरी नसल्याची संधी साधून मृतक पत्नीला कुऱ्हाडीच्या साहाय्याने अत्यंत क्रूरपणे हातरुणावरच सपासप वार करून ठार केले. जेव्हा मोठा मुलगा निखिल रात्री तीन वाजताच्या सुमारास घरी आला तेव्हा आई रक्ताच्या थारोळ्यात मृत्युमुखी पडलेली त्याला दिसली. दिसताच त्याने आरडाओरड केला. त्याच क्षणी आरोपी वडील घटनास्थळावरून पसार झाला. वृत्त कळेपर्यंत पत्नीला ठार मारण्याचे कारण कळाले नसून पंचनामा करून गोंडपिंपरी येथे शवविच्छेदन करण्याकरिता पाठविण्यात आले. घटनेमुळे संपूर्ण वेडगाव परिसर हादरला असून घटनास्थळी चंद्रपूर पोलीस अधीक्षक तात्काळ दाखल झाले होते.